आणि राज्यमंत्री म्हणून ताई आहेत. दिवसातून कमीत कमी 50 वेळेस तुम्हाला शिव्या खाव्या लागतात दोघालाही, 50 वेळेस. या शहरामध्ये वीज जाण्याचं प्रमाण एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. मी सभागृहात बोलल्याप्रमाणे साधी हवा आला तरी लाईट जाते. काय करता तुम्ही लोक? आम्हाला हातात आसूड घ्यायला नका लावू. काहीतरी मनाची ठेवा ना थोडी बात तरी. 20-20दा लाईट जाते, झोपा काढता तुम्ही लोक. आम्हाला लोकांना फेस करावं लागतं बाहेर, लोक आमचे मुर्दे काढायला लागले बाहेर. तुमचं काय जातं? तुमचं जातं काय? काहीतरी लाज ठेवा मनाची. आता यानंतर मी तुम्हाला ताकीद देतो, यानंतर मी मंत्रिमंडळासमोर बोलतो, जर अशा पद्धतीनं झालं ना तर सामना माझ्याशी, मग काय मी समोर जाईल या गोष्टीला. रोज कोण लोकांच्या शिवाय खाणार आहे? 20-20, 25-25 वेळा लाईट जर तुम्हाला काही वाटत नाही? लोक आम्हाला शिवाय खातात. तुमच्या इतर कारभार काढायचे का मी काय काय चाललं ते? सभागृहात बोलायचं, बाहेर बोलायचं, तुम्हाला हाजी हाजी करून बोलायचं, तुम्हाला विनवण्या करून.